सगळ्यात प्रथम जेव्हा आपले आमदार, फिक्स आमदार अमरदादा पाटील जेव्हा विधानसभेत निवडून जातील, त्यांना माझी एकच विनंती आहे, ते इथले रस्ते, ड्रेनेज आणि पाणी, आणि दुसरी गोष्ट इथे हॉटेल व्यवसाय आणि पानपट्ट्या खूप आहेत, त्यांना पोलिसांचे हप्ते आहेत, ते बंद झाले पाहिजेत. आणि सर्वात मोठी जी आमची मागणी आहे, ते एवढं टिल्लू जे नितेश राणे ते मशिदीत घुसून मारतो म्हणते, त्या घातल्याशिवाय त्याला घरात घुसून लाथा घालून अटक करण्याची पहिली मागणी ही विधानसभेत मांडली पाहिजे. आणि दुसरी मागणी आणि दुसरी मागणी जे गद्दार शिंदे ते रामगिरी महाराजला सपोर्ट करतो, जेव्हा आपल्या हुजूर बद्दल तो बोलतो, त्या महाराजला सुद्धा अटक करण्याची पहिली मागणी अमर पाटील साहेबांनी करावं. आणि दुसरी, आम्हाला ड्रेनेज नको, रस्ते नको, आमचं त्या कुत्र्याला हात घातलं पाहिजे. आणि आणि त्या नितेश राणेला त्याच्या बापाला जसं जेवत्या ताटावर उद्धव साहेबांनी उचललं होतं, तसं त्याला घरात घुसून त्यांनी अटक करण्यात त्यांचा हात असावा, एवढीच मागणी माझी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत. मी.